आज अ, या ठिकाणी जिल्हा परिषद अ, सेमी इंग्रजी शाळा उंचखडक बुद्रुक येथे बाल आनंद मेळावा साजरा झाला. अतिशय उत्साहात गावकऱ्यांच्या, पूर्ण ग्रामस्थ, महिला भगिनी सगळ्यांनी भरघोस असं सपोर्ट केला आणि अतिशय आनंदात हा उत्साह साजरा झाला. विविध प्रकारच्या खाण्याच्या वस्तू या ठिकाणी ठेवण्यात आल्या होत्या. जे काही तालुक्यामध्ये मिळतं खाण्यासाठी ते पूर्णतः विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये खाण्यासाठी ठेवलं होतं आणि त्याचा भरघोस आनंद अकोल्यातील काही नागरिक असतील किंवा गावकरी असतील, सगळ्यांनी भरसोक्त आनंद घेतला आणि अतिशय उत्साहात हा सोहळा पार पडला. असाच अ, बाल आनंद मेळावा दरवर्षी साजरा हो आणि यातून एक विद्यार्थ्यांना एक अ, विक्री कौशल्य व खरेदी विक्रीचा सुद्धा अभ्यास झाला. याच्यातच अ, सर्वांना आनंद आहे आणि असाच बालमेळावा इथून पुढे देखील दरवर्षी घेऊ हीच अ, सर्व कमिटीच्या वतीने दरवर्षी हा बालमेळावा साजरा होईल. याच्यापेक्षाही मोठा बालमेळावा पुढल्या वर्षी आपण स- साजरा करू. सर्व ग्रामस्थांचे व आलेल्या पाहुण्यांचे अभिनंदन, सरचे स्वागत आणि ज्यांनी ज्यांनी स्टॉल लावले होते ते सर्व विद्यार्थ्यांचे देखील स्वागत करतो. आणि हा बाल मेळावा आपले शाळेचे अध्यक्ष असतील सागरभाऊ शिंदे, रवी पोते सर, अजून शाळेची कमिटी समितीचे अध्यक्ष, सदस्य, गावकरी सगळ्यांनी सपोर्ट केला, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे स सदस्य समितींचे आभार मानतो आणि थांबतो.
आज उंचखडक बुद्रुक मराठी शाळेमध्ये आनंद मेळावा पार पडला. तर आ- अतिशय उत्साहात आनंद मेळावा झाला. गावातील सर्व महिलांनी, पुरुषांनी आणि अ, सर्व मित्रांनी याचा सहभाग घेतला आणि सर्व खूप आनंदी झालेले आहेत. या यामुळे शाळेला नवनवीन उपक्रम करण्याची संधी मिळते आणि अशी संधी दरवर्षी उपलब्ध हो आणि या आनंद मेळाव्यात आम्ही दरवर्षी सहभागी होऊ.